माझ्यासोबत आहेत सीमाताई रामदास आठवले. मी आज यांना विचारू इच्छितो की ताई, आपण ह्या भव्य महिला मेळाव्यामध्ये आलेला आहात, आपण महिलांना अनेकदा मार्गदर्शन करत आहात, आपलं आपण गावामध्ये प्रत्येक गावामध्ये फिरत आहात, आपण जिल्ह्यामध्ये फिरत आहात, तर आपला महिलांचा प्रतिसाद कसा आहे आणि कशा पद्धतीने आपलं कार्य सुरू आहे?
अं, खरं म्हणजे अं, रिपब्लिकन पक्ष हा आमचा फक्त एका जाती धर्माचा नाहीये, तर आमच्यामध्ये महिला आघाडी देखील आहे, ती राष्ट्रीय लेवलला आहे. आमच्या नवनिर्वा निर्वाचित आता महिलांच्या अध्यक्षा मंजू छिब्बर झालेली आहे, जनरल सेक्रेटरी आशाताई लांडगे झालेले आहेत आणि सचिव आपल्या संगीता कापूरे आहेत, उपाध्यक्ष शिलाताई गांगुर्डे आहेत. आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षा आपल्या चंद्रकांता सो- सोनकांबळे ताई आहेत, जनरल सेक्रेटरी अभया सोनवणे आहेत आणि म- मुंबईच्या अध्यक्षा उषाताई रामुलू आहेत. अशा आमची अ, विविध अ, स्तरावर आघाडी आहे आणि आम्ही सर्व स्तरावर महिलांच्या कामं करतो आणि महिलांचे प्रश्न घेऊन आठवले साहेबांकडे जातो आणि ते सोडवण्याचा प्रयत्न आठवले साहेब निश्चितपणे करतायत. आता आमचं म- निवडणूक आयोगाला पुन्हा एकदा आठवले साहेब अध्यक्ष झाल्याबद्दल, अ, त्यांची नियुक्ती झाल्याबद्दल आताच नुकतंच आमचा पक्ष जाहीर झाला आणि तोच पहिल्यांदा हा सुहासजी जगताप यांनी हा मेळावा घेतलेला आहे. आणि तुम्ही बघता पाऊस किती धोधो पडतोय, तरी देखील महिला चांगल्या पद्धतीने शहापूर भिवंडीमधून आलेल्या आहेत. चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळतोय. आमच्या पक्षामध्ये नवीन महिला आलेल्या आहेत. आशाताई कांबळे या परिश- प्रतिभाताई कांबळे ज्या आहेत त्यांनी आता नवनिर्वाचित महिलांना अ, माझ्या हस्ते प्रशस्तीपत्र देखील दिलेलं आहे. तर अ, महिलांना कुठेतरी एक नवीन अ, जे प्रस्थापित पक्ष होता तो सोडून आता रिपब्लिकन पक्षाकडे कुठेतरी वळलेले आहेत लोक, कारण त्यांना वाटतं, कारण इथलं सरपंच देखील आमच्याच पक्षाचं झालेलं आहे, आदिवासी भागातले आहेत ते, आणि त्यांना वाटतं की हा पक्ष आपल्याला न्याय न्याय देईल, आठवले साहेब आपल्याला न्याय देईल, असं नवीन येणाऱ्या युवकांना आणि तरुणींना वाटतं आणि त्या पद्धतीने आम्हाला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळतो.
माझ्यासोबत आहेत अभिनेत्री संगीताताई कापुरे. मला आज यांना विचारायचं आहे, त्या महिला सेक्रेटरी आहेत, आपण कशा पद्धतीने आपलं कार्य पुढे करत आहात, आज कसाऱ्यामध्ये आलात, आपला पुढचा दौरा कसा असणार आहे आणि ही सगळी लगबग, ही सगळी अं, येणाऱ्या पुढच्या निवडणुकीची बांधणी आपण कशा पद्धतीने करत आहात?
आम्ही अम, जय भीम, जय संविधान. मी संगीता कापूरे. सुरुवात आम्ही खूप आधीच केली आहे. साहेबांनी जसं जसं आम्हाला गाईड केलंय, आम्ही त्या हिशोबाने मॅम सोबत निघालो आहेत आणि प्रत्येक शहर, प्रत्येक गाव आणि जिथे जिथे आम्हाला वाटतंय की आमचे पार्टी खूप छान अस्तित्वात आहे आणि अ, खूप चा- छान काम करते, तिथे तिथे आम्हाला कमीत कमी पंधरा ते वीस सीट्स कमीत कमी पाहिजे, म्हणून आमचा हा दौरा आता सुरू झाला आहे. ग्रामपंचायतच्या झाल्यात, अ, आता अम, बीएमसीच्या आहेत, त्याच्यानंतर झेडपीच्या आहेत, एवढ्या सगळ्या आहेत. तयारी खूप मोठी आहे आणि दिवस खूप कमी आहे, त्याच्यामुळे आम्ही जोरा सोरात काम सुरू केलंय. एवढा पाऊस बघत नाहीये, वातावरण कसं आहे ते बघत नाहीये, पण हो, जेवढी मदत आम्ही महिला आघाडीच्या सगळ्या महिला करू शकतो तेवढी सग-, सगळी मदत आम्ही आमच्या भावांना, आमच्या ज्येष्ठ नेत्यांना सपोर्ट देतोय की ते कुठेही खर्चटायला नको, ते कुठेही हरायला नको और जो भी होगा बुलंद तरीके से होगा.
आम्ही पोहोचलो आहोत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या भव्य महिला मेळाव्यामध्ये. माझ्यासोबत आहेत सर्व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी. महाराष्ट्र उपाध्यक्ष सुहासभाई जगताप हे माझ्यासोबत आहेत. मला त्यांना विचारायचं आहे की सीमाताई आठवले ह्या कार्यक्रमाच्या विशेष अ, पाहुण्या होत्या आणि यांनी आपल्याला काय अ, कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन केले, काय सांगाल आणि आपण कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करत?
सीमाताईंनी असं सांगितलं की ही श- अं, स्त्री शक्ती ही पुरुषांबरोबर असली पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांसोबत जिजाऊ होत्या, बाबासाहेबांसोबत अं, रमाई होत्या आणि या स्त्री शक्तीची ताकद ही रिपब्लिक पक्षाला मिळाली पाहिजे. चूल आणि मूल नुसतं घेऊन बसलं नाही पाहिजे, अशी मी ताईंनी आम्हाला उपदेश दिला.
अच्छा, माझ्यासोबत आहेत कसारा गावचे प्रथम नागरिक सरपंच प्रकाशजी वीर. त्यांनी सुद्धा खूप सुंदर असं मार्गदर्शन केलं. मला त्यांना विचारायचं आहे की आपण पुन्हा एकदा ह्या सगळ्या आ, कार्यक्रमाचा कशा प्रकारे आढावा घेतला आणि कशा प्रकारे आपण मार्गदर्शन केलं?
आजचा जो अ, महिलांचा मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये अतिशय उत्साहाने अ, सीमाताई आठवले आमच्या नेत्या या उपस्थित असल्याने महिलांनी मोठा प्रतिसाद दिला आणि मेळावा महिलांचा असल्यामुळे साहजिक आहे, सरपंच या नात्याने महिलांच्या ज्या काही अपेक्षा आहेत, जी आता सत्ता आहे, सरपंच म्हणून माझ्याकडून लोकांना काय अपेक्षित आहे याचा सर्व लेखाजोखा, आता झालेले कामं आणि भविष्यात गावाला काय मिळणार आहे या ठिकाणी आम्ही डिक्लेअर करून येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये आम्ही आमचा उमेदवार, मग तो युतीचा असो, रिपब्लिकन पक्षाचा असो, आरक्षण कोणतंही असो, मग ते ओपन असो, ओबीसी असो, एस टी असो, एस सी असो, आमचा उमेदवार निवडून कसा येईल याबाबत आम्ही महिलांना आणि गाव ग्राम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या सर्व कार्यकर्त्यांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून मार्गदर्शन पण केलं.